एकंदरी विरोधी पक्ष निवडणूक आयोगाला मिळाल्यानंतर त्यांनी वोट चोरीचा आरोप सत्ताधारी पक्षावर लावलेला आहे या विषयावर तुमचं मत काय वोट चोरीचा आरोप लावणे म्हणजे अपमान करणे वोट कुठे चोरी, वो चोरी होऊ शकते का मतदार राजा स्वतः जातो आपलं नाव नोंदवतो मतदान करतो शेवटी तो राजा आहे त्याला सत्सद विवेक बुद्धीने मतदान करणारा मतदार राजा हा आपल्या देशात नाही आणि लोकशाहीचा खरा मालक तो आहे आणि त्याच्यामुळे हे हो चोरीचा जो आरोप आहे हा म्हणजे आमच्या सुज्ञ स्वाभिमानी चांगल्या लोकशाहीला जिवंत ठेवणारा थोडक असणाऱ्या आमच्या मतदाराचा अपमान आहे हा त्यांनी करू नये अन्यथा मतदार त्यांना शिक्षक देईल तीन दिवसाआधी राज्याचे माजी मंत्री सुनील केदार यांनी पत्रपरिषद घेत माना डोंगरीमध्ये एकाच घरी दोनशे मतदाराच्या नोंद्या झाल्या अशा पद्धतीचे आरोप केले आहे हिंना विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपचे आमदार आहे समीर मेघे या विषयावर काय मला तरी वाटते एका घरी दोनशे मतदार निवडणूक आयोग इतकं हे निवडणूक आयोगाकडे प्रत्येक गोष्ट अतिशय काळजीपूर्वक पाहिलं जाते मतदार नोंदणी प्रमुख जो मतदार नोंदणी आपल्या स्वयं खुशी मतदार नोंदणी करतो एका घरी पोजिशन मला तरी शक्य वाटत नाही आरोप करायचा म्हणून करायचा यासाठी ह्या सगळ्या गोष्टी ते करतात असं माझं मत राज्यामध्ये पदवीधर मतदार नोंदणीचे वारे वाहू लागले आहे पक्षानं तुमच्या खात्यावर जिम्मेदारी सोपवलेली आहे सहा म्हणजे विभागीय मतदार हा संघ आहे आपला नागपूर विभागीय मतदारसंघ आहे पदवीधरांचा काय <tip> दोन हजार वीसमध्ये आम्ही ही पदवीधरची त्या ठिकाणी निवडणूक गमावली त्यामुळे आमचे आदरणीय नेते मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल आदरणीय नेते नितीनजी गडकरी साहेब असेल आदरणीय नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असेल आणि महाराष्ट्र राज्य भाजपाचे अध्यक्ष आदरणीय भाऊ चव्हाण असेल सर्वांना ही निवडणूक अतिशय सिरियसली घेतली आहे कारण ही त्याला जिवारी लागली आणि म्हणून या दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये आमचा कार्यकर्ता पाहिजे तसा कनेक्ट झाला होता बुथ प्रमुख कनेक्ट झाला होता नादरने देवेंद्रजींनी सांगितलं की आता ही निवडणूक आपल्याला बूथवर लढायची आणि म्हणून मी आता पाच जिल्ह्याचा दौरा करून आलो आहे मला अतिशय सांगताना आनंद होतोय की प्रत्येक बूथ प्रमुखाच्या हातात फॉर्म दिसले मला काही प्रमुख प्रमुखांनी कोणी पंचवीस आणले कोणी तीस सांगली जो प्रमुख होता आता पोमोरणा तालुक्यात मला एका बुथ एका त्या आमच्या तालुका प्रमुख साडेचारशे फॉर्म मी ने, नेटके भरून आणले आणि चेक करून त्या त्या तहसील तो त्या त्या पद्धतीने ते फॉर्म आता भरायला जाते म्हणजे चेक करण्यासाठी आणले ते एक भूत प्रमुख वर्ग सात शिकलेला गडचिरो जिल्ह्यात त्याने सव्वीस फॉर्म ते त्यासाठी बघू माझ्या भूतचे फॉर्म म्हणजे हा उत्साह आहे जल्लोष आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना असं वाटतं आहे की दोन हजार वीसमध्ये मध्ये फार मोठी चूक झाली ही चूक दुरुस्त करायची आहे आणि पुन्हा आम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये मध्ये पदवीधर मतदारसंघ मोठ्या फरकाने जिंकायचा आहे आणि म्हणून मी माझ्या परीने आदरणीय नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे ने काम करतो म्हणजे पारंपरिक हाती राहिलेला पदवीधर मतदारसंघ यावेळी सुधाकरराव मोडे यांच्या नेतृत्वात जिंकणार आहे का नेतृत्व आदरणीय मोदींजींचं आहे नेतृत्व आदरणीय जे पी नड्डाजींचं आहे नेतृत्व आदरणीय अमित भाईंचं आहे नेतृत्व आदरणीय नितीनजींचं आहे नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे लागू आहे नेतृत्व रविभाऊ चव्हाण आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष त्यांचं आहे नेतृत्व आदरणीय बॉम्बे साहेबांचं आहे नेतृत्व सर्व आमदार खासदार माझी आमदार माझी खासदार भूत प्रमुख नेतृत्व करतात मी फक्त मेसेंजर देणारा वाहक आहे वाहक त्याच्यामुळे माझं नेतृत्व मी असं म्हणणार नाही पण आमचे सर्व कार्यकर्ते नेतृत्व होते राज्यामध्ये स्थानिक निकाय संस्थेची ही निवडणूक लवकरच लागणार आहे त्याची वारे वाहू लागलेली आहे मतदार बांधवांना काय तुम्ही एक संदेश देऊ इच्छित निश्चितच नागपूर विभाग असेल किंवा महाराष्ट्रात असेल स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत भाजप मोठ्या दंडनीत विजय मिळवणार केंद्रात भाजपचं सरकार आहे राज्यात आदरणीय देवेंद्रजीचं सरकार अतिशय उत्तम काम करत आहे आपण तुम्ही परवा बातमी पाहिली असेल महाराष्ट्र राज्याची इकॉनॉमी इतर राज्याच्या तुलनेत कितीतरी पुढे चाललेली आहे मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टर महाराष्ट्रात येतो आहे मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेत जर आता पैसे यावेळेस सगळ्या नगर परिषद नगरपालिकांमध्ये भाजपला संधी द्या भाजपच विकास करू शकतो विकासाचा अभ्यास म्हणजे महाराष्ट्रात भाजपासाठी देऊ ना तुम्ही सगळीकडे राखवा महाराष्ट्रासाठी आणि पूर्व विभाग पदवीधर मतदारसंघ मतदार नोंदणी प्रमुख माझ्या तमाम पूर्व विदर्भातील नागरिक बंधू भगिनी तरुण मित्र माझ्या बहिणींना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो ही दिवाळी माता लक्ष्मीराणी आपल्या घरी आपल्याला सुख समृद्धी संपन्नता आणि वैभव संपन्न करो अशी मी मातेच्या चरणी प्रार्थना करतो हा देश आता विकसित देश झा होतो आहे आणि महाराष्ट्र विकसित होत आहे आणि म्हणून आपला विदर्भ सुद्धा विकसनशील आहे विकसित होतो आहे विकासाच्या दिशेने मोठ्या वेगाने पुढे जातो आहे विकास यात्रेमध्ये या पूर्व विदर्भातील प्रत्येक मतदार बंधू भगिनी माझा पदवीधर बंधू भगिनी एक यज्ञ या मोठ्या विकासाच्या यज्ञात आपली एक छोटीशी संविधा ऊर्जा सकारात्मक विचार घेऊन भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेतृत्वासोबत आपण यावा आशीर्वाद द्यावे हीच खरी दिवाळीची आपल्याकडून आम्हाला मिळणारी गिफ्ट राहणार आहे असं मला वाटतंय परत आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो आणि